शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. थर्माकॉलवर बसून विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. नदीवर पूल नसल्यानं विद्यार्थ्यांचे हाल. संभाजीनगरातील फुलंब्री तालुक्यातील वाडी गावातला हा प्रकार आहे. मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. आतापर्यंत तीन जणांचा यात बळी गेला आहे.
आमच्या इकडनं पंचवीस ते तीस विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेला शिकतात. त्यांना थर्मासच्या साहाय्याने ने आण करण्याचं काम मी आज सध्या करतो. त्यांना दुसरा मार्ग नाही, त्यामुळे त्यांना इथनं नेऊन आणून सोडणं लागतं. त्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचा जीव मुठीत धरून ते जातात. इकडं पूल व्हावा अशी आमची मागणी आहे. आम्हाला दुसरा मार्ग नाही काही. आणि आम्हाला इथनं कधी आरोग्याची गरज पडली, समजा कोणी आजारी पडलं, ग आमचं गाय वगैरे माणसं यांना पण थोडा त्रास होतो आम्हाला.
पाणी नदीला आलं म्हणजे आम्हाला कुणीकडे जायला रस्ता नाही. पलीकडचा रोड आहे, पाल ते बाबरा रोड, तो बी असा आहे, तिकडे वाहन चालू शकत नाही. एकदा पाऊस पडला, नदीला पाणी आलं म्हणजे आम्ही असं होतो की समजा घरात बसल्यासारखं, आम्हाला कुठं जायला मार्ग नाही. आम्ही मग काय करतो, हे थर्मोकोलचा वापर करून आणि त्याच्यावर आम्ही ये जाय करतो.